नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 37व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. सुन्न जाहले मन, दिशा आल्या अंधारून, मायतात गेले सोडून अकस्मात. निवृत्ती झाला अबोल, ज्ञाना सावरतो तोल, विचार करून खोल संसाराचा. दोघे मुक्ता आणि सोपाना, अश्रू ढाळती नयना, त्यासी समजावी ज्ञाना अहोरात्र. निवृत्ती आहे सद्गुरू, कैसा होईल स्थिरू, कैसा कळेल विचारू मानसीचा. ऐसा करोनी विचार, झडकरी जवळ जावोन, ज्ञाना म्हणे विनवोन निवृत्ती लागी. सद्गुरुनाथ निवृत्ती स्थिर करावी चित्तवृत्ती, ज्ञाना द्यावी सुमती कार्यालागी. ऐकोन ज्ञानदेवाच्या बोला, निवृत्ती अंतरी गजबजला, क्षणभरात सावरला मानसात. निवृत्ती झाला स्थिर, उघडोनी विशाल नेत्र, शिरी ठेविला कर ज्ञानोबाच्या. मन जाहले शांत, चैतन्य स्फुरले अंगात, ज्ञानदेवे केला बेत पुढील कार्याचा. ज्ञानदेव उठला. त्याने सोपान मुक्ताला जवळ घेतले, त्यांचे अश्रू पुसले. ज्ञानदेव म्हणाला, सोपाना मुक्ता, तुम्ही दोघेही लहान आहात. आपला निवृत्तीदा ध्यानस्थ बसला आहे ना, त्याला त्रास होऊ द्यायचा नाही. तुम्ही बाहेर परसात पारिजातकाच्या खाली खेळा. मी आता भिक्षा घेऊन येतो, मग आपण भोजन करू. दोघांनी मान हलवली. दोघे उठली व खेळ घेऊन परसात गेली. ज्ञानदेवाने झोळी उचलली व तो भिक्षेला निघाला. मध्यान्हीच्या सूर्याकडे नजर टाकून त्याला नमस्कार केला व तडक गावाकडचा रस्ता धरला. ऐन संकटाच्या वेळी सर्वजण जशी पाठ फिरवतात तशी मध्यान्हीलाही आपली सावली आपल्याच पायतळी लपून राहते याची आठवण होऊन ज्ञानदेवाला मनातल्या मनात हसू आले. पण हसू मनात आले असले तरी त्याचे प्रतिबिंब चेहऱ्यावर उमटलेच. पण ते हास्य क्षणभरही टिकले नाही. महादेव भट्टांना अर्धांगवायू झाल्यापासून सिद्धेश्वराची पूजा अर्चा विसोबांकडे आली होती. सिद्धेश्वराचा अभिषेक उरकून विसोबा येत होते. उन्हाचा ताप कमी व्हावा म्हणून त्यांनी ओला पंचा डोक्यावर टाकला होता. तो त्यांच्या डोळ्याच्याही थोडा पुढे आला होता, त्यामुळे त्यांना रस्ता दिसत नव्हता. ते केवळ पायाखाली बसून चालत होते. ज्ञानदेव स्वतःच्या विचारात नादात असल्याने त्याची मान खाली असली तरी त्याला पायाखालचा रस्ताही दिसत नव्हता. तो चालत होता, पण वेगळ्या विश्वातून. ज्ञानदेवाला या विश्वात विसोबांच्या धक्क्याने आणले. दोघांची जोरदार धडक बसली. विसोबाच्या जोरदार धक्क्याने ज्ञानोबाचा तोल गेला व तो लांब जाऊन धुळीत पडला. तर ज्ञानदेवाच्या धडक्याने विसोबांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. क्षणभर काय झाले हे कोणालाच कळले नाही.
ज्ञानदेवाने प्रथम स्वतःला सावरले. कपड्यावरील अंगावरील धूळ झटकली व उभा राहून तो पाहू लागला. तो त्याला विसोबाचा तोल जात असलेला दिसला. तो धावत गेला व विसोबाला आधार देऊन म्हणाला, क्षमा असावी भूदेव, आपणाला भोवंड आलेली दिसते. आपण त्या झाडाखाली अंमळ थोडी विश्रांती घ्या. क्षणार्धात विसोबा सावध झाले. ज्ञानदेवाने, संन्याशाच्या मुलाने आपल्याला स्पर्श केलेला आहे हे लक्षात येताच ते चवताळले. विसोबा ओरडले. त्यांनी ज्ञानदेवाला दूर लोटून दिले. ज्ञाना सिंचा कार्ट्या शिवलास का मला? अरे भोवंड येऊन पडलो असतो आणि येथेच मेलो असतो तरी उत्तम झाले असते. अरे मी नुकताच सिद्धेश्वराला अभिषेक करून आलो होतो आणि तू मला शिवलास. कुठे फेडशील हे पाप? मरत का नाही ती कार्टी? आईबाप गेले मरून आणि पोरांचे लेंढार मागे ठेवले. आता ही जगाला विटाळ करीत बसली आहेत. शिव शिव महादेवा, अरे तुझे डोळे उघडे आहेत का नाही? आणि विसोबा तरातरा चालू लागले. ज्ञानदेवाही भिक्षेसाठी निघून गेला. विसोबाने आपणावर अशी आग का पाखडावी हे ज्ञानदेवाला कळेना. झालेल्या घटनेमध्ये कोणाची चूक झाली? चूक दोघांची झाली, कारण नीट वर बघून चालणे झाले नाही. मग त्यासाठी एवढा तुसडेपणा, राग का? आपली चूक एवढीच की आपण संन्यासाची मुले आहोत, पण त्यासाठी मायतातांनी देहांत प्रायश्चित्त घेतले आहे, तेही धर्मपीठावरील शास्त्र जाणणाऱ्यांच्या आदेशावरून. मग आता हा रागराग कशासाठी? काय केले म्हणजे हा राग कमी होईल? हा एकच विचार ज्ञानदेवाच्या मनात घर करून बसला. ज्ञानदेवाने चार घरी भिक्षा मागितली. घरी येऊन त्याने सर्वांना जेवावयास बसवले. सर्वांचे झाल्यावर ज्ञानदेवाने उरलेले अन्न संपवले. विचाराच्या तंद्रीत संध्याकाळ केव्हा झाली हे त्याला कळलेच नाही. उने उतरतीला लागली. ज्ञानदेव बाहेर पडला. उपायांच्या शोधांच्या विचारात तो सैरभैर चालत होता. गावाबाहेरून त्याने गावाला प्रदक्षिणा घातली तेव्हा तो सिद्धेश्वराच्या जवळील पिंपळाच्या पारावर जरा विश्रांती घ्यावी असा विचार करून पाराकडे वळला. तेथे त्याला एक चमत्कार दिसला. एक तेजपुंज ब्राह्मण पारावर उभा होता. रेशीमकाठी धोतर, शुभ्र यज्ञोपवीत, अंगावर एक जरीकाठी उपरणे, पाठीवर लांब सडक शेंडी हलत होती. कपाळावर उभे गंध लावले असून हात खालीवर करून कसल्या तरी मंत्राचा उच्चार तो करत होता व झाडावरील एक एक पान खाली पाडत होता. झाडाची जवळजवळ सर्व पाने त्यांनी जमिनीवर पाडली होती, मंत्राने उतरवली होती. ज्ञानदेव त्या ब्राह्मणाजवळ गेला व हात जोडून त्यांना नम्रपणाने म्हणाला, भूदेव, आपले मंत्र सामर्थ्य तर फारच अद्भुत दिसते. आपण महान चमत्कार करणारे दिसता. मंत्र सामर्थ्याने आपण झाडावरची पाने खाली उतरवलीत, पण मंत्राचा तर हा दुरुपयोग झाला. या विशाल वृक्षाच्या छायेत बसणाऱ्या पांथिकाची व गाई वासरांची आपण फारच मोठी गैरसोय केली आहे. तर भूदेव, मी आपणास विनंती करतो की आपण जर ही पाने मंत्राने खाली उतरवू शकता तर ती पुन्हा वर चिकटवून टाका. बाळा, तुझे नाव काय?
ज्ञानदेव, नाव तर फारच सुरेख, पण नावाप्रमाणे खरोखर ज्ञानाचे देव आहेस का? आणि जर असशील तर मी पाडलेली पाने पुन्हा झाडाला लावून दाखव. भूदेव, एकदा देठापासून अलग झालेली पाने पुन्हा देठाला कशी चिकटतील? मेलेला मनुष्य जिवंत करणे ब्रह्मदेवाला तरी शक्य आहे का? कारण ते त्याचे कार्यच नव्हे. तेव्हा आपण यातील एक जरी पान पुन्हा चिकटवून दाखवाल तर बघू. काय, मी यातील एक पान पुन्हा देठाला लावल्यावर तू ही पाने पुन्हा देठाला लावून दाखवशील? प्रयत्न करू, बाकी प्रभूची इच्छा. हे पहा, हे पान आता देठाला जाऊन लागेल. ब्राह्मणाने मंत्र म्हटला, पण पान काही वर जाईना. मग देठाला चिकटवण्याचे तर दूरच राहिले. ब्राह्मणाने हर प्रयत्नाने मंत्रातील शब्दांची उलटसुलट रचना करून पाहिली, पण काही केल्या पान हालेना. ब्राह्मण घामाघूम झाला. भूदेव, काय गडबड झाली? मंत्र चालत नाही की काय? खरे तर चालायला पाहिजे, पण का कोण जाणे मंत्र चालत नाही खरा. असं मग मला सांगा, काय मंत्र आहे तो? अरे, तुला मंत्र सांगून तू काय करणार? अहो भूदेव, मी कसाही असलो तरी तुमच्यापेक्षा लहान आहे. बालहट्ट पुरवणे हे थोरांचे काम आहे, तेव्हा मला मंत्र सांगावा. पण मी तुला मंत्र सांगून तुला त्याचा काय उपयोग? त्या मंत्राने पाने चिकटत नाहीत हे तर दिसतंच आहे. असू द्या, तुम्ही मंत्र तर सांगून पहा. ब्राह्मणाने मंत्र सांगितला. ज्ञानदेवाने तो उच्चारून दाखवला. ब्राह्मणाने मंत्र बरोबर उच्चारल्याचे मान्य केले. ज्ञानदेवाने डोळे मिटले, मंत्र म्हटला आणि काय आश्चर्य, जमिनीवरची सर्व पाने एका क्षणात पुन्हा पूर्वीप्रमाणे झाडावर दिसू लागली. ब्राह्मण आश्चर्यचकित झाला. त्याने ज्ञानदेवाचे पाय धरले. क्षमस्व भगवंत, मी आपली परीक्षा पाहण्यासाठी आलो होतो. आपण उद्विग्न मनाने जीवन कंठित आहात, तेव्हा आपण आपले स्वस्वरूप विसरलात की काय याची परीक्षा पाहावी व आपल्याला आपल्या कार्याची आठवण करून द्यावी ही इच्छा होती, म्हणून आलो होतो. पण आपणाला स्वस्वरूपाची आठवण आहे हे सिद्ध झाले. पण मला एक गोष्ट समजली नाही, मी मंत्र म्हटला असता पाने का चिकटली नाहीत? पण आपण तोच मंत्र म्हणता पाने चिकटली, हे कसे झाले? ब्रह्मदेवा, तुम्ही आम्हाला आमच्या स्वस्वरूपाची आठवण करून द्यावयास आलात हे खरे, पण आमची परीक्षा घेण्याच्या नादात तुम्ही आम्हालाच विसरलात. मंत्राच्या यादीमध्ये व अंती ओम तत्सत घातले नाही, त्याचा हा परिणाम होता. भगवान क्षमा असावी. आपण म्हणता तसे झाले खरे. भगवंता, आपली माया म्हणतात ती हीच हीच आम्हाला मोह घालते. क्षमस्व, येतो आम्ही. आपण कार्य लवकर उरकावे ही आठवण करून द्यावयास आलो होतो. असे सांगून ब्रह्मदेव अदृश्य झाले. ज्ञानदेव मनाशी हसला. ते हास्य मावळले. चेहऱ्यावर पूर्वीचीच चिंतेची छाया पसरली. ज्ञानदेवाने विचार केला, ही समस्या संपण्याची वेळ आलेली आहे. पैठणला जाणे हाच त्याला उपाय आहे.
तेथील धर्मशास्त्रांकडून शुद्धीपत्र मिळवणे हेच आता करावयास पाहिजे. विचार ठरला. तेव्हा ज्ञानदेवाची पावले झोपडीच्या दिशेने पडू लागली. अंधारून आले होते. तोपर्यंत झोपडीत काय प्रकार घडला होता? निवृत्तीची समाधी उतरली होती. त्याने झोपडीत नजर फिरवली, तेथे कोणीही दिसत नव्हते. काहीतरी बारीक कुजबूज व दबक्या हसण्याचे आवाज त्याला ऐकू येत होते. निवृत्ती उठला. त्याने अंगणात परसात पाहिले तो त्याला परसात मुक्ता सोपाना भातुकलीचा खेळ खेळत असताना दिसली. अंधारून आले होते म्हणून निवृत्ती म्हणाला, मुक्ता सोपाना, अरे अंधारात कसला खेळ खेळताय? घरात येऊन देवापुढे दिवा लावा व तेथेच खेळा. निवृत्तीदा, ज्ञानदा म्हणाला की तुम्ही बाहेर खेळा. निवृत्तीदा समाधी लावून बसला आहे. तुझ्या समाधीचा भंग नको व्हायला म्हणून आम्ही येथे खेळत आहोत. मुक्ता, माझ्या समाधीचा भंग झाला तरी चालेल, पण तुम्ही असे अंधारात बाहेर खेळत जाऊ नका. ज्ञाना कुठे गेलाय? ज्ञानदा कुठे गेला माहीत नाही, पण त्याला जाऊन बराच वेळ झाला आहे. आता अंधारून आले आहे. मी जाऊन बघून येऊ? सोपान म्हणाला. नको सोपाना, तू मुक्ता येथेच बसा, मी येतो बघून. निवृत्ती स्वतःशीच विचार करत बाहेर पडला. ज्ञाना फारच हळवा आहे. त्याच्या अंतरीच्या व्यथा मला जाणवतात, पण काय करणार? धीर धरणे व योग्य वेळेची वाट पाहणे हेच महत्त्वाचे आहे. योग्य वेळी योग्य गोष्टी होतात. अंगणाच्या बाहेर चार पावले जातो तोच निवृत्तीला दुरून ज्ञानदेव येताना दिसला. जवळ आल्यावर निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, अरे अंधारून आले, एवढा वेळ बाहेर काय करत होतास? ज्ञानदेवाने निवृत्तीकडे पाहिले. ज्ञानदेवाच्या अंतरीची खळबळ निवृत्तीला जाणवली. निवृत्तीनेच पुन्हा प्रश्न केला, मग काय विचार ठरला, काय करावयाचे पुढे? ज्ञानदेव झोपडीत शिरत म्हणाला, आपल्या मौंजी बंधनाबद्दल आपणास काहीतरी करावयास पाहिजे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपाना व मुक्ताबाई ही चौघेही गोलाकार बसली. काही क्षण शांतता होती. निवृत्तीने विषयाला सुरुवात केली. ज्ञाना, आपणास असे समाजाने बहिष्कृत करून बाजूला टाकलेले. ब्राह्मण समाज तर दुरावलाच आहे. उद्या शुद्धीपत्र मिळवून व मौंजी बंधन करून तरी हे ब्राह्मण आपल्याला जवळ करतील का? मुंजी झाल्या म्हणून आपणाला कोणी ब्राह्मण म्हणून बोलवणार नाहीत की कसलेही व्यवहार ते आपणाशी करणार नाहीत, कारण त्यांच्या मनात जे एक किलमिश पक्के झाले आहे ते जाणे अवघड आहे. पांढऱ्या कपड्यावर डाग पडला तर प्रयत्नाने तो फिका होईल, पण पूर्वीसारखा स्वच्छ होणार नाही. मग दादा, आपण हे गाव सोडून दुसरीकडे जाऊ. सोपाना, तुझे म्हणणे बरोबर आहे, पण गाव जरी बदलले तरी आपली अवस्था आपण बदललेली नसते. शिवाय कालांतराने तेथील समाजाला सुद्धा आपण संन्यासाची मुले आहोत हे कळून येईल आणि मग त्यांच्या झालेल्या फसवणुकीने त्यांचा अधिकच रोष होईल. म्हणून आपण येथेच राहू. असो दादा, तुम्ही म्हणता ते सुद्धा मला पटत नाही. मुंजी करूनही आपणास कोणी ब्राह्मण जवळ करणार नाही हे जरी खरे असले तरी त्यांच्या आपल्यातील दुरावा, द्वेष हा निश्चित कमी होईल.
या काही ब्राह्मण मंडळींचा रोष सोडला तर बाकीचा बहुजन समाज आपणास सामावून घेऊ शकेल आणि त्यामुळे आपले व या मुलांचे जीवन खूप सुसह्य होईल. हीच गोष्ट मुख्य. तिसरी गोष्ट, ब्राह्मणाने संस्काराशिवाय राहू नये म्हणून आपणाला शुद्धीपत्रासाठी पैठणला जाणे भाग आहे. ब्रह्मरूप असलेल्या आपणाला आता कोणत्याच संस्काराची जरूर नाही या तुमच्या अद्वैत भूमिकेवरून तुमचा विचार योग्य आहे. पण समाजात राहायचे म्हणजे लोकव्यवहार हा पाळलाच पाहिजे. म्हणून माझा पैठणला जाण्याविषयीचा आग्रह आहे. निवृत्तीदा, गुरुदेव, हा विचार बरोबर आहे ना? ज्ञानदेवा, तुझा विचार चुकीचा कसा असेल? ज्ञानदेव म्हणाला, तेव्हा आपण पैठणला जाण्याविषयी विचार करू. निवृत्तीदा, मागे आपण बाबांच्या बरोबर सुद्धा या मुंजीविषयी विचार केला होता. तेव्हा पैठणहून मुंजीबाबत शुद्धीपत्र आणणे आवश्यक आहे असाच निष्कर्ष निघाला होता, हो ना? ज्ञाना, तू म्हणतोस तेच ठीक आहे. मग पैठणला जावयाचे असेल तर उगाच उशीर का करा? उद्या आपण सगळी तयारी करू, झोपडीची व्यवस्था लावू आणि परवा सकाळी निघू. सोपाना, मुक्ता, मग निघायचे पैठणला परवा? सोपान मुक्ताला फारच आनंद झाला. त्यांचे चेहरे फुलून आले. ती दोघे एकदम म्हणाली, हो, आम्ही लागलो तयारीला. प्रकरण 38. गौरी दारात उभी होती. झोपडीचे कवाड बंद केले होते. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान यांनी एक एक पडशी उचलली व खांद्यावर टाकली. चार पावले चालून पुढे गेलेल्या मुक्ताने मागे वळून पाहिले. दारात उभे असलेल्या गौरीकडे तिचे लक्ष गेले. गौरीच्या डोळ्यात पाणी उभे राहिले होते. मुक्ताला गौरीच्या मनातील भाव कळला. मुक्ता धावत मागे गेली व गौरीला बिलगली. गौरीने मुक्ताला जवळ घेतले, तिच्या मस्तकाचे अवघ्राण केले. मुक्ता, लवकर या, मी वाट बघते हे ध्यानात ठेवा. आई बापाविना मुले एकटीच पैठणला चालली होती. गौरीला ऐकून सर्व माहीत झालेले होते. पैठणचे ब्राह्मण म्हणजे राक्षस आहेत. त्यांना दयामया नाही. त्यांनीच या मुलांच्या आईवडिलांना देहांत प्रायश्चित्त दिले. तेथे तर ही पोरे फारच कवळी आजाण, त्यांना ते काय करतील कोणास ठाऊक. या विचाराने गौरी बेचैन झाली होती. तिच्या डोळ्यातील पाणी खळत नव्हते. तिला काही करता येत नव्हते व काय करावे हेही सुचत नव्हते. ही सर्व ब्राह्मण मंडळी या मुलांच्या एवढी का मागे लागली आहेत हेही तिला समजत नव्हते. संन्यासातून गृहस्थाश्रम स्वीकारला व पुन्हा संसार केला म्हणजे काय गुन्हा होतो? संसार का व कसा बिघडतो हे तिच्या आकलन शक्तीच्या फार दूर होते. उलट संन्यासातून संसार सुरू केल्यामुळे इतर ब्राह्मणापेक्षा ही मुले चांगली जन्माला आली आहेत अशी तिची समजूत झाली होती. विठ्ठलपंतांनी केले तेच योग्य केले असेच तिला वाटत होते. मुले भोळी आहेत, ही मोठी माणसे लबाड आहेत. आणि गौरीच्या मनात विचार चमकून गेला, या मुलांना दूर नेऊन त्यांचा कोणी घात तर करणार नाही ना, अशी भीती गौरीच्या मनात कळ मारून गेली. आणि गौरी झटकन पुढे होऊन हात वर करून चित्कारली, निवृत्ती, ज्ञाना.
निवृत्ती ज्ञानदेव थांबले. गौरी धावत जवळ गेली. काय गौरीताई, घाबरलीस कशाला? अरे बाळांनो, तुमच्या बापाला सांगितलं तसं कोणी तुम्हाला मरायला सांगितलं तर जीव देऊ नका बरं. माझी शपथ आहे तुम्हाला, तुम्ही थेट इकडे या. मी तुमची वाट बघते या पोरांनो. गौरीताई, तू काही काळजी करू नको, आम्ही परत येऊ. आणि सगळ्यांनी सिद्ध बेटातून पाय काढला. तेव्हा पूर्व दिशेला लाली येत होती. गाव उठण्याच्या आत गावाची वेस ओलांडावी असे ठरवून ते झपाझप पावले टाकू लागले. गौरी त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे डबडबल्या नेत्रांनी पाहत होती. मुलांची पावले पूर्वेला पडत होती. प्रवास लांबचा होता. जाण्याला घाई नव्हती. त्र्यंबकेश्वराच्या प्रवासाचा अनुभव होता. त्यामुळे प्रवास केव्हा करावा, केव्हा विश्रांती घ्यावी, रोज किती चालावे याचा अंदाज होता. या खेपेला सोपान मुक्ता लहान आहेत. त्यावेळी ती आईबाबांच्या कडेवर होती. तेव्हा मुक्ताच्या चालीने चालावे, ती दमली की विश्रांती घ्यावी किंवा मुक्काम करावा व नंतर पुढे जावे असे ठरले होते. सूर्य बराच वर आला होता. चौघेही विश्रांतीला झाडाखाली थांबले. मुक्ताने तिच्या जवळची छोटीशी पळशी काढली व त्यातील 4 लाडू काढून तिने प्रत्येकाला एक एक दिला. मुक्ता, कोणी दिले ग हे लाडू? कोणी म्हणजे रमा काकूनी दिले. मुले पैठणला निघणार म्हटल्यावर गौरीने मुद्गल शास्त्र्यांकडे घरी निरोप दिला होता. तेव्हा रमाबाईंनी मुक्ताला जाण्याआधी भेटून जाण्यास सांगितले होते. मुक्ता भेटावयास गेली तेव्हा रमाबाईंनी ही छोटीशी पळशी तयार ठेवली होती. मुक्ताजवळ पळशी देत त्या म्हणाल्या, मुक्ता, हे राहू दे तुझ्याजवळ. वाटेसाठी तहान लाडू, भूक लाडू दिले आहेत, अडचण पडणार नाही. काकू, अहो एवढे घेऊन काय करू? प्रवास खूप लांबचा आहे. शिवाय गावागावातून मुक्काम करणार आहोतच. मग ज्ञानदा भिक्षा मागून आणत जाईल, तेथेच आम्ही शिजवून खात जाऊ. अहो याचेच खूप ओझे होईल, तेव्हा एवढे नकोत, 2 वेळचेच नेते. असे म्हणून मुक्ताने थोडेच लाडू बरोबर घेतले होते. मुद्गल शास्त्र्यांचा मेहुणा पैठणात होता. त्याचे नाव कृष्णाजी पंत. तेव्हा मुद्गल शास्त्र्यांनी एक पत्र तयार करून ठेवले होते. ते मुक्ताजवळ देत ते म्हणाले, मुक्ता, पैठणात गेल्यावर तुम्ही कोणाकडे उतरणार? शास्त्रीबुवा, मला माहीत नाही. निवृत्तीदा, ज्ञानदा यांनी काही ठरवले असेल. मुक्ता, ठीक आहे. आणि कोणाकडे सोय झाली नाही तर हे पत्र मी माझ्या मेहुण्यांना दिले आहे. ते पैठणातच राहतात, त्यांना दे, म्हणजे ते तुमची सर्व सोय करतील. हां. मुक्ताने मान हलवली व सर्व सामान घेऊन बाहेर पडली. मुक्ताने लाडू खाऊन झाल्यावर पडशीतील पत्रही काढून निवृत्तीच्या हातावर ठेवले. निवृत्ती ज्ञानदेवाने वाचून परत मुक्ताला दिले. ज्ञानदा, मला वाटतं आपला हा प्रवास खूप लांबचा आहे, मधला वेळही भरपूर आहे. चालताना श्रम कमी व्हावेत म्हणून आपण काहीतरी, म्हणजे तूच आम्हाला काही नवीन विचार समजून सांग.
पुराणातील कथा सांग किंवा तुला आवडेल ते सांग, म्हणजे बोलण्यात वेळ जाईल, ज्ञानात भर पडेल व पाय दुखलेले कळणार नाहीत. सोपानाच्या शेवटच्या विधानावर सगळेच हसले. हसू ओसरल्यावर ज्ञानदेव म्हणाला, सोपाना, मी सुद्धा तोच विचार करत होतो. मला वाटते बाबांनी भक्तिसूत्रे आम्हाला शिकवली, त्या अनुरोधाने भक्ती महात्म्य आपण चर्चेला घ्यावे. होय ज्ञाना, मलाही असे वाटते. मग केव्हा सुरुवात करूया? मुक्ता म्हणाली, दादा, अशा चांगल्या गोष्टीची सुरुवात काय थोडीच मुहूर्त पाहून करायची असते. आज नव्हे, आत्तापासून सुरुवात करूया. सोपाना म्हणाला, हो हो, आत्तापासून करूयात. ज्ञानदेवाने डोळे मिटले. हरिओमचा मुखावाटे उच्चार केला. त्यापाठोपाठ सर्वांनी हरिओमचा उच्चार केला आणि ज्ञानदेवाने बोलावयास सुरुवात केली. इकडे पावले पडत होती, रस्ता मागे पडत होता. धर्म, अर्थ, काम व मोक्ष ही जीवनाची मुख्य सूत्रे आहेत. माणूस उभा आहे, त्याच्या एका हाताला धर्म अर्थ आहेत तर दुसऱ्या हाताला काम आणि मोक्ष आहेत. माणसाने हाती लागत असलेली अर्थ व काम ही सूत्रे धरली. एका हातात अर्थ व दुसऱ्या हातात काम आला. त्याचे दोन्ही हात भरले. आता धर्म व मोक्ष या सूत्रांसाठी त्याचे हात रिकामेच राहिले नाहीत. त्यामुळे तो धर्म व मोक्षापासून दूर गेला व जात आहे व जात राहणार. तेव्हा तसे होता कामा नये. मनुष्याने अर्थाबरोबर धर्माचे सूत्रही हाती धरले पाहिजे व कामाबरोबर मोक्षाचेही सूत्र हाती धरले पाहिजे. मुक्ता म्हणाली, ज्ञानदा, याने काय होईल? मुक्ता, अर्थाबरोबर धर्म असेल तर अर्थप्राप्तीच्या वेळी जे जे अपेक्षित असेल ते ते प्राप्त करते वेळी, ज्या ज्या वासना उत्पन्न होतील त्यांची तृप्ती करते वेळी तो अधर्माकडे झुकणार नाही, अवैध मार्गाचा अवलंब करणार नाही. धर्माला मान्य असतील त्या मार्गाने तो ते भोग प्राप्त करून घेईल. धर्माला मान्य असलेल्या पद्धतीचा अवलंब करून तो त्यांचा उपभोग घेईल. धर्माला मान्य असतील अशाच अर्थाची तो अपेक्षा करेल. म्हणून अर्थाजवळ धर्म पाहिजे. जीवन धर्माधिष्ठित असेल तरच आत्मविकास वेगाने होईल. आणि त्याचबरोबर प्राप्त वस्तूचा उपभोग घेताना व त्याचा त्याग करताना असणारी धारणा ही सुद्धा महत्त्वाची आहे. म्हणून धर्मशास्त्राला मान्य असलेल्या उपभोग्य वस्तूचा उपभोग कशा पद्धतीने घेणे हेही समजले पाहिजे. भौतिक सुखाच्या वस्तूची नश्वरता लक्षात ठेवून ती धारणा हळूहळू स्थिर करीत वाटचाल केल्यास मोक्ष मार्गावर प्रगती होत जाते. मुक्ती चार प्रकारच्या आहेत: सलोकता, समीपता, सरूपता व सायुज्यता. धर्माचा आधार हा मुक्तिप्राप्तीसाठी कसा घ्यायचा? तर धर्ममार्गाचे उपदेश करणारे धार्मिक ग्रंथ आहेत, वेद उपनिषदे आहेत, शास्त्रे पुराणे आहेत. त्याचे वाचन, चिंतन, मनन करावे म्हणजे योग्य मार्ग सापडतो.
सोपाना म्हणाला, पण ज्ञानदा, धर्मशास्त्राचे वाचन सर्वांना थोडे सुलभ आहे, त्यांनी काय करावे? सोपाना, तुझी शंका बरोबर आहे. त्याच्यासाठी भगवंतांनी सांगितले की जे धर्माचे ज्ञाते श्रेष्ठ लोक आचरण करतील त्याप्रमाणे अज्ञानी लोकांनी त्यांचे अनुकरण करावे. म्हणजे जे फळ श्रेष्ठ लोकांना मिळते तेच फळ अज्ञानी लोकांना सुद्धा मिळेल. त्याशिवाय परमेश्वराचे अधिष्ठान मनामध्ये पक्के करावे. ते कसे? तर नामजपाने, सततच्या नामस्मरणाने, स्वतःच्या उपजीविकेच्या उद्योगातून काही क्षण वेळ काढावा व तो देवाच्या द्वारी घालवावा. असो, जो जो क्षण परमेश्वराच्या दर्शनात, स्मरणात, चिंतनात जाईल तो तो जीव विषयापासून दूर दूर जात राहील आणि मग चारही मुक्ती लांब नाहीत. ज्ञानदेव क्षणभर थांबला. त्याच्या ओठातून काव्य बाहेर पडले. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवाघरी. भजनाच्या तालात सर्वांनी सूर धरला आणि ठेक्यात पावले पडू लागली. रस्ता किती सरला हे कळलेच नाही. ज्ञानदेव संसार करून भक्ती कशी करावी हा विषय समजावून सांगत होता. भक्तीचे स्वरूप बाह्यता दिसायला जितके सोपे दिसते तितकेच ते अंतरी अतिशय अवघड आहे. पण ते अंतरी किती अवघड आहे हे बाह्यता व सुरुवातीला अजिबात कळत नाही. म्हणून सर्वसामान्यांना सुरुवात करण्यासाठी नामजपाचे महत्त्व सांगावे व हरिभजने लावावे. त्याचबरोबर त्यांना असेही सांगावे की संसार सुखाचा उपभोग घेण्यास हरकत नाही. परमेश्वराने ही सृष्टी आपणासाठीच उत्पन्न केली आहे. त्यातील वस्तू या उपभोगासाठीच आहेत. पण एक नियम पाळला पाहिजे. तो नियम कोणता? तर त्या उपभोगाची निवड करताना धर्मशास्त्राला प्रमाण मानून करणे. धर्मशास्त्र सांगेल ती वस्तू ग्राह्य, ती स्वीकारावी व जी त्याज्य तिचा त्याग करावा. धर्मशास्त्र म्हणेल तर विषही घ्यावे व ना म्हणेल तर राज्याचा सुद्धा त्याग करावा. संसारातील वस्तू मात्र नाशवंत आहेत, तेव्हा त्यांच्याविषयी कोणत्याही प्रकारे आसक्ती ठेवू नये. संसारातील व्यवहार हेही त्या वस्तुमात्राप्रमाणे अशाश्वत आहेत. त्यांच्या उपभोगापासून कोणत्याही प्रकारे आत्मविकास होत नाही. उलट आत्मविकासाला अडथळा मात्र होतो व जन्ममरण फेऱ्याला कारण होतो. म्हणून परमेश्वराचे सतत नाम घेणे हेच महत्त्वाचे आहे. संसारातील नामजप हेच भक्तीचे बीजरोपण करण्याला एकदम उत्तम उपाय होय. परमेश्वराचे नामस्मरण चिंतन करून केलेले कोणतेही कर्म आत्मविकासाला मदत करते, अन्यथा तो केवळ क्षीणच होय. परमेश्वराचे कोणतेही नाव घ्यावे. सर्व नामात ईश्वर आहे. कोणतेही कार्य करताना संकल्प का करतो?
कारण संकल्प न करता केलेली कर्मे सिद्धीला जात नाहीत, कारण कामे करण्यात ओढच नसते, म्हणून आपण संकल्प करतो. तसे परमेश्वराचे नाव घेताना सुद्धा संकल्प करावयास पाहिजे की 1 किंवा 5 किंवा 10 हजाराचा जप करेन आणि मग असा संकल्प पुरा होतो. या पद्धतीने सातत्याने नामजप केला की पापे नाहीशी होतात, मनशुद्धी शरीरशुद्धी होते, त्यानेच आत्मविकास साधतो. ज्ञानदा, मग हे करायला काय अवघड आहे? मुक्ता, इंद्रियांच्या ठिकाणी असलेली विषयांची आवड नावड ही आड येते. वास्तविक पाहता ब्रह्मरूपी आवड नावड नाही, तेच आपले खरे स्वरूप होय, तीच आपली स्वाभाविक वृत्ती होय. असे असूनही देहभावाच्या अधीन झालेल्यांना देहाच्या ठिकाणी असलेल्या इंद्रियांना आवड निवड असते. ती सगळी माया आहे. मायेचे स्वरूप ओळखले पाहिजे. पण देहभावाने दृढ झालेले लोक उगाच इंद्रियांचा बागुलबुवा करतात. इंद्रियांच्या मर्जीप्रमाणे त्यांना विषय पुरवतात व शेवटी विषयामध्ये रममाण होऊन देहपातानंतर पुन्हा जन्म घेतात. मग याला उपाय काय? इंद्रियांची स्वाभाविक आवड कशी नाहीशी करावी? सोपान म्हणाला. सोपाना, इंद्रियांची विषयांची आवड नाहीशी होत नसते. डोळे पाहण्याचे थांबणार नाहीत, कानांना ऐकू येतच राहणार. सुगंध दुर्गंध हा नाकामध्ये जाणवणारच. तोंडात पदार्थ घेतला की त्याची चव जिभेला कळणारच व स्पर्शाला तर सर्व शरीरावर त्वचा आहे. तेव्हा स्पर्शाची जाणीव काहीही केले तरी लुप्त होणार नाही. मग काय करावे असा जर प्रश्न असेल तर त्याचे उत्तर मात्र असे आहे, परमेश्वर हाच विषय इंद्रियांना द्यायचा. डोळ्यांनी परमेश्वराचे रूप पाहावे, कानाने परमेश्वराचे नाम ऐकावे, नाकाने परमेश्वराच्या अंगावरील फुलांचा सुगंध घ्यावा, जिभेने परमेश्वराच्या तीर्थप्रसादाचे भक्षण करावे व हाताने परमेश्वराची सेवा करून स्पर्श सुखाचा अनुभव घ्यावा. पायांनी प्रदक्षिणा घालावी, यात्रा करावी, मन परमेश्वराच्या चिंतनात ठेवावे, सर्वाभूती परमेश्वराची भावना ठेवून भूतमात्रावर दया करुणा करावी, वृत्ती शांत ठेवावी. हेच केवळ करावे, अन्य काहीही करू नये. सद्गुरू निवृत्तीनाथांनी मला उपदेश केला तोच मी तुम्हाला सांगत आहे. सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा, शांतिदया पाहुणा हरिकरी. ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानदेवाच्या मुखातून शब्द बाहेर पडत होते. अभंगाच्या तालासुरात सर्व गात होते. मुक्ता सोपाना शब्द पाठ करून त्यांची पुनरावृत्ती करत होते. पावले पडत होती, रस्ता संपत होता, प्रवासाचा शीण जाणवत नव्हता. ज्ञानदेवाच्या विवेचनातून, चर्चेतून व मुक्ता सोपान यांच्या शंका समाधानातून रोज एक अभंग रचला जात होता. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.